नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. रोज सकाळी सहा वाजता आपण चालू घडामोडीचे हायलाईट्स बघत असतो. त्या व्हिडिओमध्ये एकोणतीस जानेवारीचे महत्त्वाचे हायलाईट्स आपण बघूयात, जे की डेली करंट अफेअर्सच्या बॅचमधले आहेत. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. कालच्या किंवा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक क्वेश्चन क्वेश्चन विचारलं होतं, महाराष्ट्राच्या आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत म्हणून. ठीक आहे, या प्रश्नाचं अगदी करेक्ट आन्सर बऱ्याच जणांनी दिलेला आहे. तर महाराष्ट्राच्या आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री तर अशोक उईके, पर्याय क्रमांक चार, आणि महाराष्ट्राचे वनमंत्री आता गणेश नाईक. आदिवासी विकास मंत्री महाराष्ट्राचे लक्षात ठेवा अशोक उईके आहेत. जर तुम्हाला डेली करंट अफेअर्सची बॅच घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. एकोणपन्नास रुपयाची बॅच आहे. हे आपलं ॲप आहे अनुभव स्टडीचं, तुम्ही नक्कीच इन्स्टॉल करा. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे. जर काही अडचण आली तर मला या नंबरवरती काय करायचं, तुम्हाला मेसेज करायचं आहे. व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा eight seven double eight four three double six double nine या नंबरवरती. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे आजचा. रोज सकाळी सहा वाजता तुम्हाला हा व्हिडिओ भेटत राहील. नुकत्याच international monetary fund I M एफने पुढील दोन वित्तीय वर्षांसाठी भारताचे आर्थिक विकास दर हे किती अनुमानित केलेले अंदाज बांधलेला आहे थोडक्यात, तर ते साडेसहा टक्के, साडेसहा टक्के. नुकतेच कोणाला क्वांटम तंत्रज्ञानामधील योगदानाबद्दल गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर हे व्यक्ती येतं उर्वशी सिन्हा, जे की रमन रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये आहे ते. खो खो वर्ल्ड कप दोन हजार सत्तावीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? तर हे होणार आहे बर्मिंगहॅम या ठिकाणी. खो खो वर्ल्ड कपचं पहिल्याच आयोजन करण्यात आलं होतं दिल्ली या ठिकाणी आणि भारतानं जिंकलेलं आहे. नुकतेच तिसरे राष्ट्रीय खनिज मंत्र्यांचे परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी पार पडलं? तर ते सूर्य मंदिर कोणार्क या ठिकाणी, ओडिसामध्ये येतं कोणार्क. नुकतेच आलेल्या फोर्ब्सच्या दोन हजार पंचवीसच्या रँकिंगमधील अब्जाधीशांच्या यादीत प्रथम क्रमांकावर कोण असतील? तर हे व्यक्ती एलन मस्क, एलन मस्क. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मन की बात कार्यक्रमामध्ये उल्लेख केलेलं होतं एक नारळाचं तेल, याचं नाव आहे वर्जिन नारळाचं तेल, हे कोणत्या राज्यातील जी I tag प्राप्त उत्पादन आहे? तर ते अंदमान व निकोबारमधील. अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअर आहे, मात्र त्याचं नवीन नाव केलं आहे आपण, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, अंदमान निकोबारची राजधानीचं नवीन नाव काय आहे? नेक्स्ट, नुकतेच आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा साजरा करण्यात येतो आणि नुकताच आला तर तो आहे चोवीस जानेवारीला. आंतरराष्ट्रीय शिक्षण दिवस चोवीस जानेवारी. आंतरराष्ट्रीय ग्लास महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं कोणत्या ठिकाणी? तर हे आहे कोलकाता या ठिकाणी, आंतरराष्ट्रीय ग्लास महोत्सव कोलकाता. आणि ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी सर्वोत्कृष्ट शॉर्ट फिल्मसाठी नामांकन मिळालेला चित्रपट कुठला असेल तर तो आहे अनुजा, अनुजा.
हे तुमचे महत्त्वाचे क्वेश्चन्स आजचे. आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. प्रश्न असा आहे की माउंट किलीमांजारो हे जे काही आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर आहे ते कोणत्या देशामध्ये येतं? माउंट किलीमांजारो ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, टांझानिया, घाना, आफ्रिका, दक्षिण आफ्रिका आणि इजिप्त. ओके, बघूयात कमेंट बॉक्समध्ये आन्सर कोण सांगतात. आणि अशाच प्रकारच्या प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण जर तुम्हाला पाहिजे असेल तर प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण तर आपला एकोणपन्नास रुपयाचा कोर्स आहे. कोर्ससोबत तुम्हाला पी डी एफ वगैरे भेटत राहतं. नक्कीच तुम्हाला कोर्स जॉईन करायचा आहे, त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि स्पेशल जी केचं बॅच कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. दोनशे दहा रुपयाची ही बॅच आहे. ओके, दोनशे दहा रुपयाची बॅच आहे आणि याच अनुभव स्टडीच्या ॲप्लिकेशनवरील तुम्हाला भेटून जाईल. अशा प्रकारचे अनेक भरपूर कोर्सेस आपल्या त्या ठिकाणी आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. चला इथं थांबूयात आपण. आणि जाता जाता लाईक करा तो व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामची पेज आहे त्याला पण तुम्ही नक्की फॉलो करा. आणि जो आपला टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्याच्यावर मी तुम्हाला पी डी एफ वगैरे पाठवून देत असतो. याच्या इथं याला पण तुम्ही नक्कीच काय करा, फॉलो करून ठेवा. ओके, जॉईन करा. थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या उद्याच्या सकाळी सहा वाजता. ओके, thank you, Jai Hind.